नमस्ते, मी Doctor Suraj Pawar, Chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur cancer centre. स्त्रियांमध्ये नंबर वन कॅन्सर आहे तो म्हणजे स्तनाचा कॅन्सर, Breast Cancer. पूर्वी ब्रेस्ट कॅन्सरचं दुसऱ्या नंबरवरती स्थान होतं, आता ते पहिल्या नंबरवरती पोचलेलं आहे आणि ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त वाढ वाढायला लागलेलं आहे महिलांमध्ये. तर ह्याला काही काही कारणं आहेत की ते काही हॉर्मोनल कारणं आहेत, उशिरा लग्न होणे, उशिरा मूल होणे, ब्रेस्ट फिडिंग न करणे, अशी काही कारणं जी आपल्या हातात आहेत ते आपण टाळू शकतो. दुसरं म्हणजे स्थूलपणा जास्त असेल तर त्याला सुद्धा जास्त रिस्क राहते Breast Cancer होण्याची. आणि अनुवंशिकताचा एक भाग असू शकतो की ज्याच्यामुळे फॅमिलीमध्ये फर्स्ट जनरेशन ब्लड रिलेशन्स म्हणतो आपण, म्हणजे रक्ताचे जवळचे नाते आहेत, म्हणजे आई, मावशी आणि आईच्या साईडचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांच्यामध्ये कोणाचं कोणाला जर Breast Cancer झाला असेल त्याच्याबद्दल जास्त केअरफुल राहणं गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं जे लक्षण आहे ब्रेस्ट कॅन्सरचं ते म्हणजे स्तनामध्ये गाठ असणे, आणि ही गाठ जर न दुखणारी गाठ असेल तर जास्त डेंजरस आहे. म्हणजे आम्ही तर असं म्हणतो की दुखणारी गाठ असेल ब्रेस्टमध्ये तर त्याचे कॅन्सर असायची शक्यता कमी आहे, पण न दुखणारी, a painless lump in the breast, न दुखणारी गाठ असेल तर Breast Cancer असण्याची शक्यता जास्त आहे. तर हे आपण ओळखून घ्यावं. ब्रेस्ट कॅन्सरचे खूप सिंपल असे काही टेस्ट असतात ज्याच्यामध्ये बारीक सुई घालून आपण त्या गाठीतून काही भाग आपण बायोप्सी म्हणून घेऊ शकतो, त्याचं लगेच टेस्टिंग वगैरे होऊ शकतं आणि निदान अगदी सोप्या पद्धतीने ओ पी डी बेसिसवरतीच होतं. त्याच्यासाठी ॲडमिट वगैरे राहायची काही गरज लागत नाही, त्यामुळे लगेच त्याचं निदान होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. आणि जितकं अर्ली आपण त्याचं निदान करू, अर्ली स्टेजमध्ये आपण जर तो कॅन्सरचं डायग्नोसिस केलं तर हा कॅन्सर पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने स्त्रीने जागरूक राहायला पाहिजे की ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन नावाची एक टेस्ट आहे की स्त्रीने प्रत्येक स्त्रीने स्वतःहून वयाच्या पस्तीशी नंतर किंवा त्याच्या अगोदर सुद्धा ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करायचं असतं. म्हणजे स्वतःच्या ब्रेस्टची स्वतः तपासणी करायची असते महिन्यातून एकदा, मासिक पाळी झाल्यानंतर एक आठवड्यानंतर, आणि आपल्या ब्रेस्टचं आपणच चेकिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काही वेगळापणा आढळला किंवा गाठ आली किंवा काही बदल आढळले तर त्या स्त्रीने लगेच ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याची तपासणी करायची आहे. कारण त्या स्त्रीला स्वतःलाच सर्वात आधी कळू शकते की आपल्या ब्रेस्टमध्ये लंप आहे का, गाठ आहे किंवा काही आणखी बदल झालेले आहेत का. तर त्याच्यावरून अर्ली डिटेक्शन होऊ शकतं आणि अर्ली डिटेक्शन नंतर ट्रीटमेंट झाली तर सर्व्हायवल किंवा पूर्णपणे कॅन्सर क्युअर व्हायचे चान्सेस आणखीन वाढतात.
एफ एन ए सी एक टेस्ट झाली, fine needle aspiration cytology, biopsy करता येते आणि बाकीच्या आणखी काही टेस्ट आहेत. मॅमोग्राफी आहे, ते आपण रुटीन डायग्नोसिससाठी, अर्ली डायग्नोसिससाठी पण करू शकतो. आणि मग इतर काही टेस्ट आहेत, सोनोग्राफी, सी टी स्कॅन, गरजेप्रमाणे त्या त्या टेस्ट केल्या जातात. अगदी सिम्पल इन्व्हेस्टिगेशन्स आहेत. आणि हे टेस्ट झाल्यानंतर समजा ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं तर त्याला बऱ्याच वेळेस मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट लागते, म्हणजे surgery, chemotherapy, radiation therapy, targeted therapy, अशा वेगवेगळ्या नवीन ज्या गोष्टी आहेत त्याचं कॉम्बिनेशन करून आपण ट्रीटमेंट दिलं तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. ऑपरेशनमध्ये सुद्धा पूर्वी ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं तर पूर्ण स्तन काढलं जायचं, म्हणजे कंप्लीट, त्याला टोटल मॅस्टेक्टॉमी म्हणजे मॉडिफाईड रॅडिकल मॅस्टेक्टॉमी असं म्हणतात. पण हल्ली सर्जिकल ह्याच्यामध्ये इतक्या नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे की आता आम्ही ब्रेस्ट कन्झर्वेशन सर्जरी करतो. म्हणजे अगोदर किमोथेरपी देऊन ती गाठ कमी करायची आणि गाठ श्रिंक झाल्यामुळे आपल्याला ब्रेस्ट वाचवता येतात आणि तेवढीच गाठ विथ अ क्लिअर मार्जिन, आजूबाजूचे सगळे टिश्यूज घेऊन पूर्ण क्लिअर ती गाठ काढली जाते, मुळासकट काखेतले अवदानं काढले जातात आणि ब्रेस्ट सेव्ह केलं जातं. त्यामुळे आपल्याला ब्रेस्ट कन्झर्वेशन सर्जरीचं सुद्धा ऑप्शन आहे. आणि ब्रेस्ट पूर्णपणे काढलं काय किंवा ब्रेस्ट कन्झर्वेशन सर्जरी केली काय, दोन्ही याचे रिझल्ट सेम आहेत. ब्रेस्ट कन्झर्वेशन केल्यानंतर मात्र आपल्याला पोस्ट ऑपरेटिव्ह रेडिएशन थेरपी लागू शकतं. किमोथेरपी बऱ्याच केसेसना द्यावं लागतं, ते डिपेंड्स अपॉन the stage कुठला आहे, त्या स्टेजवरती आपण कुठलं ट्रीटमेंट द्यायची, किमोथेरपी द्यायची की नाही, रेडिएशन थेरपी द्यायचं की नाही, हे स्टेजवरती ठरतं. आणि हल्ली तर असं झालंय, पूर्ण ब्रेस्ट जरी काढावं लागलं तरी प्लास्टिक सर्जरी, कॉस्मेटिक सर्जरीच्या माध्यमातून आपण परत ब्रेस्ट तो माउंट आहे तो परत क्रिएट करू शकतो. त्यामुळे ब्रेस्ट कन्झर्वेशनचा हा ऑप्शन आहे. आणि ब्रेस्ट कन्झर्वेशन केल्यामुळे जी स्त्री आहे तिचं मॉरल आणखी चांगलं राहतं, स्वतःची बॉडी इमेज ही चांगली राहिल्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि कॅन्सर ट्रीटमेंट जणू जणू काही झालीच नाही असं वाटू शकतं. तर ट्रीटमेंट झाल्यानंतर सुद्धा स्त्रियांना, ब्रे ब्रेस्ट कॅन्सरच्या स्त्रियांनी लक्षात ठेवलं पाहिजे की ट्रीटमेंट झाली म्हणजे संपलं असं नाही, तर रेग्युलर फॉलोअपला यावं लागतं. अप टू फाय इयर्स हा आमचा फॉलोअप असतो. पहिले दोन वर्ष तीन तीन महिन्यांनी येऊन दाखवायचं, नंतर सहा सहा महिन्यांनी आणि आफ्टर फाय इयर्स मग आपण वर्षातून एकदा किंवा जसं ॲडवाईस करू त्याप्रमाणे फॉलोअप घेतला जातो. तर फॉलोअपमध्ये कधी कधी असं होतं की आजार परत आला, कुठे स्प्रेड झाला, तर तो लवकरात लवकर डिटेक्ट व्हावा आणि त्याची पूर्णपणे ट्रीटमेंट व्हावी ह्या हेतूने आपण फॉलोअप ठेवतो. तर ब्रेस्ट कॅन्सर साठी घाबरायचं काही कारण नाही आहे. ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन प्रत्येक स्त्रीने स्वतः केलं पाहिजे, रेग्युलर ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन. आणि स्तनामध्ये गाठ आढळली किंवा काही स्तनाग्र आतमध्ये ओढलं गेलं असेल किंवा निपलमधून काही डिस्चार्ज आहे, अशी काही लक्षणं असतील तर ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन करून घेणं गरजेचं आहे. आणि अर्ली स्टेजमधला Breast Cancer हा प्रॉपर ट्रीटमेंटने पूर्णपणे बरा होऊ शकतो. कॅन्सर म्हणजे कॅन्सल नाही.
कॅन्सर जर झाला तर त्याला ॲज अ कॅन्सर वॉरियर आपण फाईट करून त्याच्यावरती मात करू शकतो आणि आपण पूर्णपणे बरं होऊ शकतो. त्यामुळे मला एकच संदेश द्यायचा आहे की be be aware of your symptoms. हे जे काय लक्षणं मी सांगितले आहेत, स्तनामध्ये गाठ असणे, स्तनाग्र आतमध्ये ओढलं जाणे, निपलमधून डिस्चार्ज होणे, त्यातलं कुठलंही लक्षण आढळल्यास early detection is gives rise to cure, possible cure. आणि ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक स्त्रीने जर ह्या ह्या गोष्टींचे गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपल्याला नक्कीच पूर्णपणे क्युअर मिळू शकतो.